सर्व अच्युतगोत्रीय बंधू भगिनींना सप्रेम दंडवत प्रणाम. मी आज आपल्या सेवेत एक नवीन विषय सांगणार आहे. तो म्हणजे सध्या सुरू असलेल्या पितृपक्षाबद्दल माहिती सांगणार आहे. पितृ म्हणजे पित्र म्हणजे आपले आजे पणजे, खापर पणजे किंवा आपल्या वंशावळीतील सगळे मृत झालेले आत्मे, जीव होत, यांना पितर असे म्हणतात. परंतु आपण एक चूक करतो की पित्र आणि पितृ हे दोघे एकच मानत असतो. आज मला सांगा, आपले वंशज जर सगळे मेल्यानंतर का जर कावळे झाले असते आणि इतर सर्वांचे कावळे झाले असते तर आज आपल्या देशात मानवापेक्षा जास्त कावळ्यांची संख्या झाली असती. हा एक सर्वसाधारण विचार आहे. मी तुम्हाला दुसरा विचार सांगते. स्त्रिया वटसावित्रीची पूजा करीत असताना, वडाला फेऱ्या घालत असताना जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी व्रत करीत असतात. असे असताना तो प पती वारल्यानंतर ज्यावेळी वर्षश्राद्ध किंवा पितृपक्ष किंवा तेराव्या दिवशी पिंडाला कावळा शिवला म्हणजे त्याची इच्छा पूर्ण झाली असे म्हणतात किंवा त्याला मुक्ती मिळाली असे म्हणतात. तर मग तो पती अथवा नवरा कावळ्याच्या जन्मात कसा गेला वटपौर्णिमा करूनही? हे न उलगडणारे कोडे आहे. म्हणून सांगते की श्रद्धा असावी, भक्ती असावी, परंतु ती डोळसपणाने करावी. अशी अंधश्रद्धा काय कामाची की तुम्ही जीवनात कोणतेही कर्म करा पण मेल्यावर तुम्हाला कावळ्याचा जन्म मिळेल म्हणून असे करणाऱ्याच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते की कुठल्याही जीवात्मा मरण पावल्यानंतर पितृपक्षात तो व्यक्ती त्या तिथीवर मरण पावला, त्या तिथीवर घास टाकला म्हणजे त्या मृत व्यक्तीला प्राप्त होते. आज आपण विज्ञानाच्या युगात वावरत आहोत, म्हणून आपल्याला विज्ञानाने अध्यात्माची सांगड घालता यायला हवी. त्यासाठी आपण ज्ञान प्राप्त करणे गरजेचे आहे. आपण हिंदू संस्कृतीत जन्माला आलेलो आहोत. आपण सनातनी आहोत. आपली परंपरा कृष्ण भगवंतांनी उज्ज्वल करून ठेवली आहे. सुमारे पाच हजार वर्षापूर्वी श्रीकृष्ण भगवंतांनी आपल्यासाठी श्रीमद भगवद्गीता हा अठरा योगांचा ग्रंथ निर्माण करून ठेवला आहे. तो एकट्या अर्जुनासाठी नव्हे तर अखिल जीव मात्रांना ज्ञान व्हावे, ते ज्ञान प्राप्त करून त्या आधीच्या अंधश्रद्धांना मोडीत काढले पाहिजे, यासाठी श्रीमद भगवद्गीता गीतेचा जन्म झाला. परंतु आपण श्रीकृष्ण भगवंताची भक्ती करतो पण त्यांनी सांगितलेल्या तत्वांना फॉलो करत नाहीत. आणि जोपर्यंत आपण श्रीकृष्ण भगवंतांच्या गीतेला समजून घेणार नाही तोपर्यंत आपल्या जीवनातील अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होणार नाही. त्यासाठी मी आज तुम्हाला भगवद्गीतेतील एक श्लोक सांगणार आहे, पितृपक्षाशी संबंधित आहे.
यांती देवव्रता देवान पितृन्यांती पितृव्रता भूतानि यांती भूतेज्या यांती मद्याजिनोऽपि माम. श्रीमद भगवद्गीता अध्याय क्रमांक नऊ, श्लोक क्रमांक पंचवीस यामध्ये श्रीकृष्ण भगवंतांनी स्पष्ट सांगितले आहे की यांती देवव्रता देवान म्हणजे देवतेची भक्ती करणारे देवतेला जाऊन प्राप्त होतील. पितृन्यांती पितृव्रता म्हणजे पितृदेवतेची भक्ती करण श्राद्ध करणारे, आगारे टाकणारे, त्रिपिंडी करणारे, नागबली नारायण बली करणारे, वर्षश्राद्ध करणारे, महिन्याचे श्राद्ध करणारे किंवा अकराव्या तेराव्या दिवशी श्राद्ध घालणारे किंवा कोणी त्याला घास टाकणे असे संबोधतात. अशा प्रकारचे कर्मकांड करणारे, भक्ती करणारे सर्वजण पितृदेवतेला प्राप्त होतील. त्यानंतर सांगतात भूतानि यांती भूतेज्या म्हणजे भूताची भक्ती करणारे, स्मशानात जाऊन पूजाविधी संपन्न करणारे, जारण मारण संमोहन उच्चाटन किंवा स्मशान जागृत करणारे, ते सर्व तांत्रिक मांत्रिक पूजांत्रिक काळा जादू करणारे ज्या म्हणजे भूतयोनीला जाऊन प्राप्त होतील. आणि सरते शेवटी श्रीकृष्ण प्रभू सांगतात की यांती मद्याजिनोऽपि माम म्हणजे माझी भक्ती करणारा फक्त मलाच येऊन प्राप्त होतो. मग या मग मला सांगा, एवढे स्पष्ट सांगूनही आपल्याला कसे कळत नाही की आपण पूर्ण परब्रह्म श्रीकृष्ण भगवंताचे भक्त असूनही क्षुल्लक जीव देवतांच्या भक्तीमध्ये कसे काय पडतो? आपण श्रीकृष्ण भगवंतांना जर मानत असाल तर त्यांच्या सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करायला हवे. आपण जर स्वतःला सनातनी म्हणून घेतो तर भगवद्गीतेतील विचारांशी सहमत असायला हवे, नाहीतर सांगायचे एक आणि करायचे दुसरे असे होऊ नये. यासाठी पितृपक्षात असे किंवा अकराव्या तेराव्या दिवशी असो अशा प्रकारचे श्राद्ध किंवा आगारी असे प्रकार महानुभाव संप्रदायात करीत नाही. आणि फक्त महानुभाव संप्रदायानेच नव्हे तर कोणीही अशा प्रकारच्या क्रिया करू नये. जो स्वतःला हिंदू म्हणवतो, सनातनी म्हणवतो, त्या व्यक्ती श्रीकृष्ण भगवंतांच्या भगवद्गीतेचा सखोल अभ्यास करून आपला मार्ग सुकर करण्यालाही ज्ञान प्राप्त करून योग्य काय अयोग्य काय याचा सरासर विचार करून काय करावे व काय करू नये हे आपल्या विवेकबुद्धीचा वापर करून ठरवावे. सुज्ञात जास्त सांगणे नाही. दंडवत प्रणाम.